हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे पाहू शकता संध्याकाळची वेळ होती आणि संध्याकाळी आम्ही जेवलो वगैरे आणि त्यानंतर ना आता वाजले असतील साडेआठ नऊ. तर इथे ना मुगाच्या डाळीचं आणि उडदाच्या डाळीचं पीठ दळून आणलं होतं. तर हे पाच किलो पीठ होतं आणि तीन किलो वेगळं मळायचं होतं आणि दोन किलो वेगळं मळायचं होतं. तर तेच इथे उडदाचे आणि मुगाच्या डाळीचे मिक्स पापड करतो आम्ही. तर तेच इथे ना संध्याकाळचं पीठ मळून ठेवतात आणि सकाळी मग ते छान असं मुरतं, म्हणजे जास्त न कडक पीठ मळावं लागतं, त्यामुळे मग सकाळी ते मऊ होतं थोडंफार आणि त्यानंतर मग पापड करायचे सकाळी. त्यामुळे मग संध्याकाळी आत्ता नाही ते पीठ मळत आहे मी आणि आत्ता आहेत ना तर मिक्स करून देतात ते. आणि पुड्या पण आणल्या होत्या मसाल्याच्या, पापड मसाला असतो ना, तर त्याच्या पण पुड्या आणल्या होत्या. तर इथे ना पाच किलो पीठ होतं, तर चार चार पुड्या आहेत ना मसाल्याच्या आणल्या होत्या पापड मसाला. तर तेच आता इथे ना इथे मळून दिलेलं होतं तीन किलो पीठ, सॉरी चाळून दिलं होतं तीन किलो पीठ आत्यांनी आणि आता त्या दोन किलो पीठ राहिलेलं परत चाळत होत्या. तर आता इथे मी ना पीठ मळून घेते, पाहू शकता. तर हे ना पीठ खूप असं निब्बर मळावं लागतं, घट्ट. तर तेच इथं आमचं चाललं होतं. त्यानंतर ना मग हेमा पण आली आणि तिने ना थोडंसं तेल लावून त्याला गोळा मी केला होता ना, तर त्याला तेल लावून तिने पण थोडंसं मळलं. तर तेच आमचं इथं चाललं होतं. आणि तांदळाच्या पापड्या पण करायच्या आहेत, तर ते पण वाटून ठेवलेलं आहे आणि सकाळी पापड्या करायच्या आहेत. तर चला मग सकाळी पापड्या आणि पापड दोन्ही पण करायचे. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू करा तुम्ही आणि चॅनेलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. त्यानंतर इथे ना आता पीठ वगैरे मळून सर्व झालं होतं, त्याची सर्व भांडी वगैरे आता गोळा करून घेतलेली आहेत. आणि त्यानंतर ना इथं पाहू शकता छान असे आपले गोळे तयार झाले होते पिठाचे. हे दोन किलो आणि तीन किलो असे दोन डब्यामध्ये ठेवले होते. आणि ते पहा छान असं तांदळाचं तांदूळ पण वाटले होते सकाळी पापड्या करण्यासाठी. तर त्यानंतर पहा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे हा. तर इथे ना मुलांना डब्यासाठी इथे मी पीठ वगैरे मळलेलं आहे आणि रुद्रासाठी इथे त्याचा नाश्ता वगैरे दिलेला आहे त्याला.
ह्याचं किती असतं पाण्याचं प्रमाण?
ह्याचं पाणी हे हंडा ठेवले ना ना मग आईने.
हां,
आंबा कळशी.
नाही नाही, चीक असेल तसं का?
हा, चीक असेल तसं नाही, मग जास्त लागत ना.
हं? हो,
याला भात भातासारख्याच आहे, भात शिजायला पाणी लागतं.
डबल
डबल डबलच्या वर लागत.
मग थोडं इसळून टाकू.
तसं
हम्म.
गव्हाच्या चिकाला तेवढंच लागत.
ते चीकचं वेगळं, ते चीक पाणी पित नाही ना,
गव्हाच्या चिकाला बरोबर लागत.
हम्म.
ते पाणी पितो ना.
भात. तर इथे ना मुलांचे डबे वगैरे झाले, म्हणजे थोडाफार स्वयंपाक झाला होता. आणि त्यानंतर ना मग इथे वरती आलो होतो. तर इथे पहा तांदूळ जे आपण भिजत ठेवले होते आणि वाटले होते ना, तर त्याचे ते वरती आणलं होतं आत्यांनी. आणि आता आहे ना इथे शिजायला टाकलेलं होतं. तर याचं प्रमाण वगैरे ना दीड किलो तांदूळ टाकले होते. तर त्याप्रमाणे ना आपण भाताला कसं पाणी टाकतो डबल किंवा जास्त, म्हणजे आता हे जास्त पातळ म्हणजे करायचं होतं तर त्यामुळे डबलचं जास्त थोडं पाणी लागतं. आणि त्यानंतर मग मीठ टाकलं होतं चवीनुसार, बाकी काही नाही. आणि किंवा हे पण टाकतात जिरी वगैरे, जिरी किंवा मग तीळ. तर इथे ना दोन्ही पण नाही टाकलेलं आम्ही, ज्याला टाकायचं ते टाकू शकता. आणि इथं आता ते शिजलं होतं तर दोघींनी ते उतरवून घेतलं आणि छोट्या पातेल्यामध्ये ना काढून घेतलं टाकण्यासाठी. तर हे पळीने पापड टाकतात, तर त्याचे ते पळीने आता हे पापडे टाकून घेणार आहेत. तर ताई आणि ह्या आत्या दोघी पण पापड टाकत होते. आणि शेवट मग थोडंफार राहिल्याच्या नंतर मी पण टाकले थोडेफार. तर इथं तेच पापड्यांचं चाललं होतं टाकायचं काम. आणि आता आठ वाजत आले होते, मुली पण अजून शाळेत जाणार होत्या. रुद्र फक्त गेला होता. त्यानंतर इथे पा सूर्य छान असा उगवला होता. आणि चला त्यांचं टाकायचं काम चाललेलं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया, तुम्ही पाहत राहा असाच व्हिडिओ पुढे.
चांगले झाले का तरी?
हा लवकर ये जा, हळू जा, सॉक्स घातलेत.
बारकं बघून बघून अजून काय बारकं बघून बघून वारं तर लई होतं मस्त.
हम्म. आमचं शेत आहे हे इकडं ऊस.
ते लावली.
इकडे त्रिशा बा ताई हाय कर.
हाय.
स्कूलला जाण्यासाठी रेडी झाली. इकडे सगळे साईडला शेत आहे. तर इथे आता आपल्या तांदळाच्या पापड्या झाल्या होत्या, थोड्याशाच राहिल्या होत्या, तर मी टाकू लागत होते, थोड्याशा राहिल्या होत्या. आणि जे खालचं असतं ना पातेल्याचं, ते खरडून वगैरे काढतात, तर खाली चिकटलेलं असतं ते थोडंसं करपतं, म्हणजे चॉकलेटी कलरचं होतं ते, त्याचे ना छोटे छोटे आत्या टाकत होते, छोटे छोटे नाही का असे आपले सांडगेसारखे छोटे छोटे तुकडे टाकत होते. ते वाळल्यानंतर छान लागतात किंवा तळल्यानंतर ना, तर त्या इथं टाकत होत्या आणि मी पण इथे थोड्या पापड्या टाकल्या. तर आता झालेल्या आहेत पापड्या आणि आपण पापड पण करणार आहे पुढे.
हम्म. होतच नाही.
पाक आहे ना, गोळा करायला लागला की सात पाक वारं सुटत नाही.
वाढ लागेल पावसात.
लय लय नाही
तर पापड्या झाल्या तांदळाच्या आणि मग सर्व कामं वगैरे आवरलं घरातलं. आणि तोपर्यंत आत्यांनी पाय तर पापडाचे आहेत ना गोळे वगैरे केले होते, त्याला टेचावं लागतं पा पिठाला, तर ते टेचून
घेतलेलं लई पहिलं ते करायला.
हम्म. पापड्या करून ठेवल्या म्हणलं त्याच्यानंतर करीत आहे ना. घेतलं पाहिजे पापड्या. झालं लाटायचं माय कुंडा बारका.
आदू जा झोप पळ का.
आजूची झोप हो तर आपलं ही पापडात लाटून ठेवायचं. पोरी पोरी आल्या परत तासभर लाटलं तर ते वाटलं. आपले उलटायला लागते ना आता मध्ये. मम्मी गेली मग पाणी प्यायला. रोज पेले गोड गोड करणार आहे. ती जाते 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 रोज प्यायला मम्मी आई.
तर इथे आतमध्ये तुम्ही पापड पाहिले तर तेवढे सर्व आत्यांनी केले होते आमच्या सर्व कामं आवरत तोपर्यंत. आणि त्यानंतर इथे पाहता आम्ही दोघी पण इथे पापड लाटणार आहे. तर हे मा लाटणं वगैरे घेते आणते आहे आणि मी इथे बसली आहे लाटायला. तर पीठ पण छान असं झालं होतं, जास्त निबर म्हणजे घट्ट पण नव्हतं आणि जास्त लूज पण नव्हतं. तर छान पापड झाले आणि लाटून वगैरे आमचे एका दिवसातच पाच किलोचे पापड झाले होते. तिघींनी पण केले. तर मुली पण आल्यावर करणार आहेत, त्यांना पण खूप आवडतं पापड वगैरे करायला. तर त्यापर्यंत आमचं चालेलच. त्यावर पुढे तुम्ही पाहालच की मुली पण थोडेफार पापड लाटतील, आरोही आणि त्रिशा. तर चला आम्ही पापड करून घेतो. तुम्ही व्हिडिओ असाच पाहत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जरा वेळ थांबलो होतो पहिल्या वेळेस तेव्हा आहे ना, यावेळेस
त्या दिवशी लईच घट होतं ना रे.
उपवासाचे केले तेव्हा
तो बी जरा
त्याच्यावर मला खाली लाटता येणार. लाटतोय पापड पण एवढा असा लाटला होता, वर नाही लाटला. येते असं लाटतं पण ते मला खाली वाकलं कसं पाहिजे.
लागलं काय नाही.
ते पातेला ठेवा. असं थोडं लाटायचं मग.
आता इथे ना पापड भरपूर लाटून झाले होते आणि मग घरामध्ये प टाकत होतो जास्त पापड झाल्यानंतर ना वाळायला सुकायला. तर इथे बाहेर केले केल्याच्या नंतर ना पूर्ण बेडशीटवरती घातले होते. तर मग घरामध्ये पण नेऊन टाकत होतो थोडेफार झाले की घरामध्ये सुकवायला. तर घरामध्ये ते ना चटईमध्ये चटईवरती टाकले होते सुकायला. तर इथं हे ना घरामध्ये नेऊन टाकते सुकायला पापड.
पापड्या उलटायच्या तवर आणि परत कराय बिराय लागलं तर तो पोरी येते. लाट नेहमी बरं आहे ना चांगलं.
तर इथे तीन किलोचे पापड लाटून झाले होते आणि हे दोन किलोचं पीठ होतं, म्हणजे अजून एक गोळा होता. तर त्या आहेत ना तोपर्यंत लाटून त्याला आहे ना मऊ करून त्याच्या लाट्या वगैरे करून घेतील. तोपर्यंत आम्ही ते पापडाला उलटा करून घेतो.
चला आता तुम्हाला आहे ना सकाळी तांदळाच्या पापड्या केलेल्या आहेत,
तर त्याचा तो उलटायच्यात एक वाजले तर त्याच उलटून घेतो.
चला तुम्हाला पण दाखवते.
आणि हे पहा पापड्या छान वाळल्या होत्या. तर साईडने आहेत ना त्या अशा मोकळ्या झाल्या पाहिजेत. तर त्या आहेत ना लई अशा पटकन निघत नाहीत, तर खूप टाईम जातो ह्या उलटायला. तर तेच आम्ही इथं करत होतो. आणि पहा उलटल्यानंतर ना त्या अशा दिसत आहेत, खूप टाईम जातो.
तर इथं पापड्या उलटून घेतल्या तांदळाच्या, पाहू शकता इथं.
तर पहा आता ह्या उलटल्यानंतर ना अशा दिसत आहेत.
परत अजून एकदा उलटाव्या लागतील.
तर एवढ्या पापड्या झाल्या होत्या आणि त्या आता एक साईडने सुकतील संध्याकाळी.
चला आता राहिलेले पापड करून घेतो. काय काय
तर आता इथे पापड करून
पापड्या
काय करा,
घेतो परत.
करा तुम्ही, पापड्या करा तुम्ही.
काय करा, हम्म आणि काय काय करा,
पहिले लोकांचं, पहिले लोक सुतुळ्या बांधायच्या साऱ्या घरात आणि त्याच्यावर टाकायचं पापड.
काय करा,
पहिलं पापड खार टाकायचे आणि करायचं पापड.
मी म्हणते हिच्या हातात दिसत पापड खार म्हणजे नक्की काय पापड खार कसला असायचा पापड?
पापड खार असायचा तुरटीसारखा.
आमची ही मैत्रिणी मैत्रीण त्या रंगवली लावली.
कशी दिसते मी, कशी दिसते मी, कशी दिसते मी, छान दिसते ना? कशी बोलत
कशी ती त्याच्यात दिसल्या गाडीत या.
तर तीन वाजले होते आणि मुली पण शाळेतून आलेले आहेत. तिथे पहा गाडी आली होती दारामध्ये आणि आता त्यांना पण लाटायचे होते. तर आता आमचे पण उरकत आले होते, तर त्यांच्यासाठी दहा बारा पापड लाटायचे ठेवणार होते. तर त्या
पटकेनी दप्तर ठेवायचं, कपडे का बदलायचे, हात पाय धुवाय, हात धुवायचं आणि यायचं. ती बुट नीट ठेवायची कडला. आता लय राहिले, तुम्हाला लय लाटे ठेवले.
मस्त आहे अजून.
एवढे डबा भरून यायचं. यायचं पटकेनी.
हाय तुम्हाला ठेवला दाबा.
आम्हाला उठायचं म्हणून तुमची वाट बघत आहे.
आम्ही उठणार आहे, तुम्ही आले. फक्त तुम्ही कपडे बदल.
जास्त नाही.
तर इथं पहा आता एवढ्या लाट्या राहिलेल्या आहेत पातेल्यामध्ये दिसत असेल आणि मुली दोघी पण लाटतायत. त्यानंतर आत्या पण आहेत आणि पाठीमागे पहा आदूचा पण कार्यक्रम चाललेला होता. तर ना छान लाटतात आहेत मुली. तर हे ना पीठ जरा घट्ट झालेलं एक गोळा, तर त्यांना ना असं जास्त लाटता येत नव्हतं, त्यामुळे मग त्या करत होत्या जसं येईल तसं, पण छान लाटतायत. तुम्हाला कसे वाटले पापड तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण केले असतील पापड, पापड्या तांदळाच्या, त्यानंतर ना अजून उन्हाळी काही काही पदार्थ केले ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर पहा इथे ना दुपारच्या नंतर ना थोडेफार वाळले होते ना, मग वाकडे होतात तर ना ते एका असे टाकले होते. तर एवढे पापड झाले होते आमचे सर्व. तर ते असे वाळायला एकमेकांवरती टाकले ना तर वाकडे होत नाही, त्यामुळे ना मग ते दिवसभर असेच ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी टपामध्ये भरून ठेवले होते, लगेच डब्यामध्ये ठेवलेले नव्हते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.